कोकण आणि घाटाला जोडणाऱ्या महत्त्वाच्या घाटमार्गांपैकी एक कुंभार्ली घाट. इथल्या डोंगर अंगावर आहे कासारखडक नावाची एक धनगरवाडी. इथल्या जंगलात पिढ्यानपिढ्या धनगर नांदत आले आहेत. इथलं घनदाट जंगल हे त्यांच्या जीवनाचा भाग आहे. इथल्या वन्यजीवांसोबत ते सहजीवन जगत आले आहेत. या घाटमार्गावर विकासाच्या प्रवाहात वाहणारी वाहने पाहता येतात, पण या धनगरांची जीवनशैली जंगलात गुरे राखणे, त्यांचं दूध काढून बाजारात विकून त्यांचा उदरनिर्वाह चालतो. चौकटीतल्या या जगण्यातही ते समाधानी आहेत हेही तेवढंच महत्त्वाचं. राणी व सदप गेल्या काही वर्षांपासून या भागात वन्यजीव संवर्धनासाठी काम करत आहेत. त्यांच्या या कार्यातलाच एक भाग म्हणजे इथे असलेले आदिवासी पाडे किंवा धनगरवाड्यांसाठीही ते काम करत असतात. त्यांच्या इथल्या या भूमिकेमुळेच माणूस आणि वन्यजीव यांच्यातला संघर्ष कमी झाला आहे. येथील लोकांसाठी इको टुरिझमच्या मदतीने रोजगाराचे साधन निर्माण व्हावे यासाठी ते प्रयत्नशील आहेत आणि त्यानिमित्तानेच माझेही इथे येणे झाले होते. आम्ही इथे कशा पद्धतीने इको टुरिझम राबवत आहोत हे तुम्ही पुढे पाहालच, त्यासाठी व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा. नमस्कार मित्रांनो, आजच्या भागात तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आता मी आहे कुंभार्ली घाटात. आमच्या मागे तुम्हाला कुंभार्ली घाट दिसत असेल. हा असा खालून वरती येतोय रस्ता, तुम्हाला दिसत असेलच. आणि थोडक्यात इथून एक दोन तीन किलोमीटरवर घाट माता आहे जिथे हा घाट संपतो. तर आम्ही या रोडपासून थोडंसं वरती आहोत जिथे एक धनगरवाडी आहे ज्याचं नाव आहे कासार खडक. तर सदाप आपल्यासोबत आहे. सदाप राणी हे इथे वाईल्ड लाईफसाठी काम करतच असतात. तर सदाप मला बोलला होता की इथे एक जुनी म्हणजे ऐतिहासिक एक घाटवाट ट्रेल आहे. म्हणजे ट्रेल पण नाही म्हणू शकत, प्रॉपर रूट होता त्यावेळेचा जो घाटावर जात होता. आणि त्याच्या काही खुणा आपल्याला इथे दिसत आहेत. जसं की हा आपल्याला डोंगर दिसतोय इथून, ही पूर्ण रीच. तुम्हाला अजून पण रूट जर लक्षात नाही येणार, पण आपण जसं पुढे जातो तर आपण थोडं पुढे जाऊ. सदा तुम्हाला पुढे जाऊन मी दाखवतो, त्यामुळे म्हणजे एका क्षणात बघता क्षणी आपल्याला लक्षात येतं की हा हा त्यावेळेचा रूट नक्कीच असणार, कारण अगदी तासलेला रूट आहे. हा पहा, हा असा रूट आहे, अगदी तासलेला खडक दिसतो इथं आणि प्रॉपर अगदी रुंद वाट आहे. आणि ही अशी वाट आपल्याला येथे येताना दिसते आणि काही खुणा शिल्लक आहेत ज्या आपल्याला दिसत आहेत, पण अजूनही बरंच काही असू शकतं जे आता काळाच्या ओघात हरवत चाललेलं आहे. आणि ऐतिहासिक पुरावे म्हटले तर अजून तरी आमच्या माहितीत अशा कुठल्याच नोंदी आम्ही ऐकलेल्या नाही आहेत की कुठे इतिहासात या रूटची नोंद आहे. त्यामुळे सदप आणि मी थोडंसं आता एक्सप्लोरेशनसाठी या रूटने पुढे पुढे चाललो आहोत आणि जे आम्हाला या रूटमध्ये दिसेल, जसा ही जशी वाट दिसेल तसं आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवत जाऊ.
सदाप, एक रूट स्टार्ट करायच्या आधी, हा ट्रेल स्टार्ट करायच्या आधी थोडीशी सदापकडनं माहिती घेऊ, कारण मी पहिल्यांदा आलो इथे हा रूट पाहण्यासाठी आणि सदापला या रूटबद्दल माहिती आहे, त्याने गावातल्या लोकांकडून ऐकलेलं आहे. सदाप,
अ, नमस्कार. अ, हा जो रूट आहे किंवा हा जो ट्रेल आहे याला अ, घाटवाट असं म्हटलं जातं. अ, जेव्हा कुंभार्ली घाट बनला त्याच्या आधी अ, हा जो रूट आहे, हा जो ट्रेल आहे, हा वापरामध्ये होता आणि शिवाजी महाराजांच्या काळामध्ये हा रूट वापरत होते. त्याचे प पुरावे जर आपल्याला बघायचे असतील तर आता सुशांतने जसे सांगितले की हा जसा ता तासलेला खडक आहे किंवा मग आपण इथे बघू शकतो की ही जी स्टेप आहे तर हा पूर्ण कातळच आहे. आता हे कातळामध्ये एक स्टेप आहे, इथे दोन स्टेप आहेत, अशा बऱ्याच स्टेप आहेत खाली. आणि या स्टेपमध्ये ही जी गॅप आहे, इथून ही जी गॅप दिसते आपल्याला, ही गॅप आहे किंवा तिथे पुढे गॅप आहे, इथे वरती त्या ठिकाणी गॅप आहे. तर ह्या गॅपमध्ये त्या काळामध्ये लाकडं लावायची, जेणेकरून हा जो चढ आहे किंवा जो उतार आहे याच्यामध्ये बैलगाड्या उतरण्यासाठी किंवा चढण्यासाठी त्या लाकडांचा सपोर्ट घेतला जायचा आणि तो सपोर्ट घेऊन बैलगाड्या वरती चढायच्या. तर असे हे जे कोरलेले किंवा तासलेले तासलेले जे आहेत ठिकाणं, अशी ठिकाणं आपल्याला ह्या ट्रेलला बऱ्याच ठिकाणी बघायला मिळतील. त्या व्यतिरिक्त आपल्याला ह्या ट्रेलला एक स्टेपवेलसुद्धा आहे, पायविहीर आहे, ती अगदी जंगलामध्ये आहे, ज्या ठिकाणी भरपूर wildlife आहे. आत्ता त्या ठिकाणी जायचं म्हटलं तर जळू वगैरे मोठ्या प्रमाणात आहेत. आम्ही त्या ठिकाणी जायचा प्रयत्न करू आणि ते तुम्हाला दाखवण्याचा सुद्धा प्रयत्न करू.
आता ज्या वाटेवरून आम्ही चाललो आहोत निसर्गात कोरलेली वाट आहे, त्यामुळे नक्कीच या वाटेवरून आपल्याला निसर्ग पाहता पाहत आपल्याला पुढे जाता येईल. आणि त्याप्रमाणे हा निसर्ग आता वाचणं सगळ्यांना शक्य नसतं, त्यामुळे काही एक्सपर्ट असतात जे आपल्याला चांगल्या अगदी चांगल्या पद्धतीने एक्सप्लेन करू शकतात. त्यामुळे सदाप माझ्यासोबत आहे, तर ही संधी मी सोडणार नाही आहे आणि ही संधी तुमच्यासाठी आहे. तर सदापने काहीतरी शोधलं इथे, तर तो त्याबद्दल माहिती देतोय.
आता आपण ज्या ठिकाणी प सगळं प कोरीव काम वगैरे बघितलं त्याच ठिकाणी आपल्याला एक निसर्गाचा चमत्कार म्हणून बघायला मिळेल. तर तो चमत्कार असा आहे की तुम्हाला जर बघणं शक्य असेल तर थोडं कड्यावर असल्यामुळे दाखवणं जरा अवघड आहे. हे जे फूल आहे तर हे जे फूल आता तुम्ही बघितलं, या फुलाला मराठीमध्ये कंदील पुष्प असं बोललं जातं. त्याचा आकार कंदिलासारखा आहे आणि इंग्रजीमध्ये त्याला सेरोपेजिया असं म्हटलं जातं. सेरोपेजिया ही प त्या फुलाची जात आहे आणि त्याचं नाव आहे सेरोपेजिया इवान्सी, त्या कंदील पुष्पाचं नाव आहे. आणि ते फुलाचं वैशिष्ट्य असं आहे की त्याच्यामध्ये एखादा इन्सेक्ट आतमध्ये जर गेला त्या फुलामध्ये एक आतमध्ये तरळ पदार्थ असतो, द्रव द्रवासारखा असतो.
त्याच्या आतमध्ये एखादा इन्सेक्ट वगैरे जर गेला पडला तर तो त्यातून निघू शकत नाही आणि ते फूल त्याला खाऊन टाकतं. हे त्याचं वैशिष्ट्य आहे. अशा प्रकारचं हे एक कंदील पुष्प ज्याला म्हटलं जातं असं फुल आपल्याला ह्या ट्रेलमध्येच भेटलेलं आहे.
तर इथे आपल्याला स्पष्टपणे पाहता येतं की अगदी वाट नाही, अगदी रस्ता वाटतो हा. बघा इथे कोरलेला आहे आणि याचं निमित्त कारण असं असू शकतं की आपण या बाजूला पाहतो की या बाजूला घाटाची जी कुंभार्ली घाटचा रस्ता आहे, जी व्हॅली आहे ती व्हॅली या बाजूला दिसते आणि डोंगराच्या या बाजूला ही व्हॅली आहे. त्यामुळे ज्यावेळी ही वाट बनत होती त्यावेळी नक्कीच त्यामुळे हा जो पोर्शन होता त्यांना कापावा लागला होता आणि ही वाट बनवावी लागली होती. आणि दगडात दगडात कोरलेली वाट आहे त्यामुळे ती आपल्याला इथे पाहता येते, पण पुढे जाऊन थोडंसं जंगल लागतं त्यामुळेच ते आपल्याला एक्सप्लोअर करावं लागणार आहे आणि त्यासाठीच आता आम्ही पुढे जात आहोत.
आपण पायऱ्या तिथे
मी धनगरवाडीजवळ पोचलो आणि वाडीत पोहोचत असताना त्या धनगरवाडीच्या थोडंसं अलीकडे ही आपल्याला एक समाधी दिसते.
म्हणजे बैलगाड्यांचा रस्ता चालू असल्यामुळे त्यावेळेला एखादा प्रसंग वगैरे घडलेला असेल आणि त्यावेळेला ही समाधी बांधलेली असू शकते. पण सध्या तरी या धनगरवाड्यावरची जी माणसं आहेत तीच त्यांचे पूर्वज म्हणून या समाधीची पूजा करतात. पण त्या पूर्वजांचेच या इथल्याच लोकांचे हे पूर्वज आहेत का किंवा ही समाधी नक्की कोणाचे याबद्दल कोणाला काही अजून तरी नक्की माहीत नाही आहे. ही जी आता अळंबी काढली हिला धनगरवाड्यांवर बैली अळंबी असं म्हणतात. बाकी बाकीचं काय माहीत नाही.
पण ते खायचे आता कच्चे पण खाऊ शकतो,
कच्ची खाऊ शकतो, आता ही सगळी माती लागली त्यामुळे, पण दाखवतो एखादी खाऊन मी. तर तुकडा चांगला बघतो. ही अळंबी एक खाऊ शकतो आपण.
भाजी पण बनवता येते ना त्याची.
हम्म ही आता याची भाजीच बनवायची आहे आणि कळे एकदम, त्यामुळे एकदम फ्रेश अळंबी आत्ता निघाली जस्ट.
हा,
तर आपल्याला एक ह्याच्यामध्ये काळजीसुद्धा घ्यायला पाहिजे या ट्रेलमध्ये की इथून तुम्ही बघताय सगळं हे सगळं ढासळलेलं आहे, हा जो बांध आहे तो, आणि हे जे बाहेर आलेले फांद्या आहेत या फांद्यांवर या भागामध्ये सापडणारा एक विषारी साप ज्याला मलबार पीट वायपर किंवा बांबू पीट वायपर चापडा म्हटलं जातं, तो या फांद्यांवर बसलेला असू शकतो. त्यामुळे ती काळजी घेऊन आपल्याला पुढे चालत जायचं आहे, तर ती काळजी आपल्याला घ्यावी लागेल. ओके, या ठिकाणी हा जो मध्ये माळ लागतो तर या माळावर इथे चौथऱ्यांचे अवशेष आहेत आणि हे जर बघितलं आपण तर इथे लोक राहायची अशी आपल्याला माहिती मिळते. तर असे जे चौथऱ्यांचे अवशेष आहेत हे प बरेच ठिकाणी आहेत. म्हणजे समोर इथे एक चौथऱ्याचा अवशेष आहे, त्यानंतर समोर जाळी आहे, तर जाळीच्या पलीकडे चौथऱ्याचा अवशेष आहे. तर असे चौथऱ्यांचे अवशेष या ठिकाणी बघायला मिळतात. या ठिकाणी कोण राहत होतं याची प एक्झॅक्ट म्हणजे माहिती सांगता येणार नाही, पण इथे माणसं राहत होती याचे पुरावे आजपर्यंत आपल्याला बघायला मिळतात. आपल्याला खाली जे ताशीव खडक जो होता, खाली एक तासलेला खडक जो होता तो खडक सुद्धा बऱ्यापैकी असाच होता. त्या खडकाला ज्या स्टेप्स होत्या तशा स्टेप्स इथे सुद्धा आहेत. इथे एक स्टेप आहे, इथे एक स्टेप आहे. पण हे पाण्याचा प्रवाह तुम्ही बघताय तर वरनं जे येणारं पाणी आहे हे पाणी पूर्णपणे ह्या कातळावरूनच वाहत आहे. त्यामुळे इतके वर्ष गेल्यामुळे या ठिकाणी हा जो कातळ पहिल्यांदा कोरी होता त्याची ही अशी अवस्था झालेली आहे. त्यामुळे आपल्याला प्रॉपर असं काहीच बघायला मिळणार नाही. तर ह्या ज्या स्टेप्स वगैरे आहेत त्याच्यामध्ये ज्या कोरलेल्या खुणा आहेत लाकडं वगैरे ठेवण्यासाठी, तर ह्या स्टेप्समध्ये पण आपल्याला इथे बघायला मिळत आहे. तर आपण इथे आलो आपल्या धनगरवाड्यावर तेव्हा आपल्याला गवा दिसला होता कड्यावर, ज्याचा आपण मोबाईलमध्ये असं बऱ्यापैकी शूट घेतलेलं आहे. तर असे गवे ह्या जंगलामध्ये फिरत असतात. आता आपण जे निघालेलो आहोत या जंगलातून, तर ह्या जंगलामध्ये आपल्याला म्हणजे शक्यता जास्त आहे की आपल्याला गवाच दिसू शकतो. मग तो गवा कुठेही दिसू शकतो, असा अचानक सुद्धा आपल्याला दिसू शकतो. तर त्यामुळे मगाशी आपण जे सापाची काळजी सांगितली तर सापा व्यतिरिक्त आपल्याला गव्याची काळजी एक घ्यावी लागेल. म्हणजे तो आपल्याला कुठेही दिसेल तर आपल्याला गवा दिसल्यानंतर हलायचं नाही आहे, जागेवरच उभं राहायचं आहे आणि त्याला त्याच्या मार्गाने जाऊन द्यायचं आहे. आपण काही हालचाल करायची नाही, तो निघून जाईल. अगदी तो पाच फुटावर का होईना, समोर जरी आपल्या असला तरी सुद्धा तो आपल्याला काही करणार नाही. फक्त आपण जागेवर उभं राहायचं, तो निघून जाईल. याचं कारण असं की आता हे जे दिसतंय जंगल, हे जंगल अशा पद्धतीचं आणि याच्यानंतर एक मध्ये माळ लागेल, त्या माळानंतर पूर्ण दाट जंगल सुरू होणार आहे आणि कुठल्याही जंगली प्राण्याचा आपल्याशी कधी म्हणजे सामना होऊ शकतो. तर त्यामुळे आपल्याला ती काळजी घ्यावी लागेल. त्यामुळे तुला सुद्धा आणि मला सुद्धा दोघांनाही अलर्ट ह्या जंगलातून चालायचं आहे.
तर या ज्या रस्त्याने आपण चालतोय आता या ठिकाणी आम्ही ट्रॅप कॅमेरे लावले होते. तर ट्रॅप कॅमेरा म्हणजे मोशन सेन्सर कॅमेरे असतात, ते आपण लावले होते त्या कॉर्नरला, कारण त्या ठिकाणी ही वरची वाट आपण खालून आलेलो होते, खालची वाट आणि जंगलातून येणारी एक पायवाट, अशा तीन वाटा ह्या ठिकाणी मिळतात. तर त्यासाठी आपण इथं ट्रॅप कॅमेरा लावला होता. आणि धनगरवाड्यावरची ही जी माणसं आहेत ही रोज या रस्त्याने सकाळी गुरं घेऊन जंगलामध्ये जातात, संध्याकाळी जंगलातून ही गुरं घेऊन खाली आपल्या घरांमध्ये येतात. तर आम्ही ट्रॅप कॅमेरा लावलेला होता, त्याच्यामध्ये खालचे जे लोक आहेत त्याच्यामध्ये दोन लहान मुलं आहेत, त्यांचं नाव आहे नाव आहे राम आणि लक्षा. तर ती ल मुलं त्यांच्या गुरांना घेऊन ह्या वाटेने खाली गेली. त्याच्याच पाच मिनिटानंतर बिबट्या ह्याच वाटेने त्यांच्याच मागे खाली गेला, पण तो त्यांच्या मागे नव्हता, तर त्याला याच रस्त्याने प्रवास करायचा होता. तो खाली गेल्यानंतर एक अर्ध्या तासानंतर याच रस्त्याने गवासुद्धा याच वाटेने आला आणि इथून असा त्या जंगलात आतमध्ये त्या भागामध्ये शिरला होता. म्हणजे ह्याच रस्त्याने एकाच वाटेने इथे गुरं, माणसं आणि जंगलातले प्राणीसुद्धा वावरत असतात.
आता इथपर्यंतचा जो आमचा प्रवास होता, ट्रेल होता, तो म्हणू शकतो की थोड्या अर्थाने थोडासा सेफ होता. आणि आता आपल्याला दिसतंय की इथून अगदी डेन्स फॉरेस्ट चालू चालू होतं आहे आणि आता आम्ही या घनदाट जंगलात आता प्रवेश करत आहोत.
मागे आपल्याला गव्याचा पाय दिसला. त्यानंतर हे जे लाकूड दिसते फोडलेलं, ह्याला वाळवी लागली होती आणि हे अस्वलनं फोडलेलं लाकूड आहे. त्यामुळे अस्वलीचा वावर इथे किती प्रमाणामध्ये आहे ते आपल्याला दिसते, कारण आपण खाली पण बघितलं येताना तेव्हा पण तिथे एक लाकूड तोडलेलं होतं, फोडलेलं होतं, त्याच्यातली वाळवी काढलेली होती. तिथून आपण हे चढून वरती आलो, एक साधारण अर्धा तास झाला आहे. अर्ध्या तासाच्या अंतरावर परत आपल्याला इथे एक लाकूड फोडलेलं दिसतं आणि ह्याचा जो आकार हा मोठ्या प्रमाणात आहे, मोठा मोठं लाकूड आहे आणि ते त्याने फोडलेलं आहे, म्हणजे अस्वल पण तेवढी मोठी असावी.
हम्म, घेतोय.
कोंबड्या गेला दोन. कासार खडकपासून दीड तासात आम्ही घाट उंचीवर पोहोचतो. इथे या वाटेची चढाई संपून उतराई सुरू होते आणि पंधरा मिनिटात मुख्य रस्त्यावर पोहोचता येते. या उंचीवरून दरीचे विहंगम दृश्य पाहता येते. कोकणात व घाटावर पावसाचे प्रमाण कमी झाले तरी इथे डोंगर भिजत असतो. सोसाट्याचा वारा, ढगांचा खेळ, त्यामुळे थोडा वेळ इथे रमायला होतं. या भागात आम्ही दोन दिवसांच्या टूरचं आयोजन करतो. त्या टूरमध्ये तुम्हाला इथल्या धनगरवाड्यांमध्ये राहता येईल. हा हिस्टॉरिकल आणि नेचर ट्रेल करता येईल. राणी आणि सदबसोबत wildlife अनुभवता येईल. त्याशिवाय अजून बऱ्याच ॲक्टिव्हिटीज आहेत ज्याचा तुम्हाला इथे आनंद घेता येईल. या टूरचा उद्देश येथील स्थानिक आदिवासी धनगर लोकांना रोजगार उपलब्ध करून देणे, वन व वन्यजीव याबद्दलचे ज्ञान देऊन जागरूकता निर्माण करणे व शहरी जीवनशैलीतून ग्रामीण जीवनशैलीकडे लोकांना आकर्षित करणे हा आहे. तर पाहूयात या टूरमध्ये आपल्याला काय काय अनुभवता येईल.
चालत राहा.
तर तुम्हालाही या टूरमध्ये सहभागी व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर आहे, तुम्ही मला संपर्क करू शकता. पूर्ण डिटेल्स मी तुम्हाला तशी देईन. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. लवकर भेटू पुढील भागात.